त्रिभाषा सूत्रावरून राजकीय वातावरण ढवळून निघालं. हिंदी भाषा सक्तीचा निषेध करत शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एल्गार पुकारला. तसेच मोर्चा काढणार असल्याचं जाहीर केलं. आपण पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच फडणवीस सरकारने GR रद्द केला. मात्र आता त्रिभाषा सूत्रांसंदर्भात राज्य सरकारकडून नवीन GR काढण्यात आलाय. धोरणांच्या पुनर्विचारासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. दरम्यान आज नवीन GR काढण्यात आला. पूर्वीचे दोन GR औपचारिकपणे रद्द करण्यात आले आहे, असं नव्या GRमध्ये नमूद करण्यात आले आहे. तसेच रघुनाथ माशेलकरांच्या समितीने सादर केलेल्या अहवालाचा अभ्यास करण्यात येणार असल्याचा उल्लेख आहे. प्राथमिक विभागामधील त्रिभाषा धोरणांचा पुनर्विचार करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचे आता काम सुरू आहे. 2020 साली NPE त्रिभाषिक सूत्रांबाबत डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या समितीने अहवाल सादर केला होता. या अहवालाचाही अभ्यास करण्यात येणार आहे. ही समिती 3 महिन्यात आपले निष्कर्ष आणि शिफारसी राज्य सरकारपुढे सादर करणार आहे. यात विशेष म्हणजे समिती शिफारसी करण्यापूर्वी शैक्षणिक संस्था, शिक्षण संघटना आणि संबंधित तज्ज्ञांशी सविस्तर चर्चा करणार असल्याची GRमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल.